आणि आजही आणि उद्याही असणारे खासदार आयुष्यमान दादा आणि सर्व डिजिटल तथा प्रिंट माध्यमांचे प्रतिनिधी आणि आपण सर्व भावांनो आणि बहिणींनो वेळ फार कमी आहे काही महत्वाचे मुद्दे मांडायचे त्यातला पहिला आणि अत्यंत महत्वाचा मुद्दा पियुष गोयल यांच्या मतदारसंघामध्ये पत्रकार नेहापुर यांना जी दटावणी करण्यात आली जी धमकावणी करण्यात आली कुठल्याही व्यवस्थेमध्ये लोकशाहीचा आवाज बुलंद ठेवण्यासाठी माध्यमे अत्यंत असतात मात्र माध्यम प्रतिनिधींनाच असे धमकावले जात असेल माध्यम प्रतिनिधी एक बातमी आपल्यापर्यंत पोचवायचा प्रयत्न करत असतात नेहापुरवची अशी काय चूक होती नेहापुरवने एक साधीशी बातमी लावली पियुष गोयल मासळी बाजारातून जात होते मासळी बाजारातून जात असताना त्यांनी अचानक नाकाला रुमाल लावला ज्या मतदार संघात तुम्हाला काम करायचंय तिथे जर तुम्ही नाकाला रुमाल लावत असाल तर हा मतदारांचा ती कष्ट करणारी माणसं आहे जी रोज तिथे काम करत आहे एका अर्थाने तुम्ही त्यांच्या कष्टाचा अपमान करताय आणि यावरची बातमी जर नेहा पुरव यांनी लावली असेल तर त्याचा उलट आपण काहीतरी चुकलो हे आत्मचिंतन करत गोष्ट आहे प्रतिनिधींनी मात्र तसे न करता नेहापुरवच्या घरात घुसून धमकावण्यापर्यंत जर प्रकार होत असेल तर म्हणजे कुठल्याही राजकीय पक्षाची प्रतिनिधी आधी ही एक बाई आहे आणि बाई म्हणून मी तिच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि नेहापुरव यांच्यावर झालेल्या या धमकावणीचा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आम आदमी पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र जी पवार साहेब काँग्रेस पक्ष अशा महाविकास आघाडीच्या वतीने मेळावा आहे हो। आणि महिलांशीच बोलायचं आहे का महिलांशी बोलायचं कारण या निवडणुकीचा थेट परिणाम हा तुमच्या माझ्यावर होणार आहे आपल्या सगळ्यांवर हा, पर हा परिणाम सगळ्यात आधी होतो कारण गाव अजूनही म्हणजे माझ्या आईला जेव्हा मी आता फोन करते आणि काय चाललंय घरी तर ती मला पहिल्यांदा सांगत असते काय सांगायचं बाई काय काय हे शेत हे बघ भाव भाव नाही नाही शेत करायचं तर सगळं एवढा झालाय गॅसचा भाव तेवढा झालाय जगावं का नाही जगावं महागाईचा सगळ्यात पहिला फटका जो बसतोय तो आपल्याला बसतोय हे नीट समजून घ्या म्हणजे गावखेड्यातल्या बायका आजही घरात जर पोरगा बसलेला असेल तर त्या सारखं मोबाईल मध्ये नुसतं असं करतोय बघा नुसतं मोठं नुसतं असं करताय आणि जागे भैरंग काहीतरी काम कामधंदा बघ पण कामधंदा काय आहे बाहेर गेल्यावर त्याला कुठलीही नोकरीच जर मिळत नसेल सरकारी नोकऱ्या सगळीकडून ठप्प आहेत ज्या आयांनी आपल्या पोरांच्या साठी प्रचंड कष्ट उपसलेत व्रतवैकल्य केले आहेत के की आपलं पोरग पुढे चालून शिकून काहीतरी नोकरी धंदा करेल पण त्याच्यासाठी नोकऱ्याच उपलब्ध नाही आहेत अशा परिस्थितीत आपण करायचं काय मला बाकी त्या सगळ्या गोष्टींवरती अजिबात जायचं नाहीये फक्त मला एक गोष्ट नक्की समजावून सांगायची की जे लोक आपल्यामध्ये येऊन आपल्याला धर्म शिकवतात जे लोक आपल्यामध्ये येऊन आपल्याला हिंदू मुस्लिम हे बायफर्केशन करायला लावतात त्या लोकांना कधी आपण प्रश्न विचारलेत का माय मावल्यांना कालपर्यंत आपण सगळे मराठा साळी माळी कोळी तेली आतार, बागवान, सुतार, गिजारी, कैकारी सगळ्या जाती धर्माची माणसं आपण एकत्र होतो आपल्या डोक्यात कधीही जात आली नव्हती आपली मैत्रीण आपण कधीही जात बघून केली नव्हती इथे अनेक जाती धर्माच्या बायका बसलेल्या आहेत असं काही आहे का जेव्हा ते म्हणतात ना अरे मुसलमान हमको हमको का मोदी को कोट दे मला फार आश्चर्य वाटतं का म्हणजे इकडचे काय नरेश मस्के काय सर सरनाईक नावं घेऊन अशा लोकांची प्रताप सरनाईक अजून काही काही विचारलं ना की काय इलेक्शन लढायचं तर ते कसं सांगतात म्हणजे काय मोदीला पंतप्रधान करायचे अभि तुला काय मिळालं मोदीला एक वेळ तुम्ही एकनाथ शिंदेना पुढे न्यायचे म्हटलं तरी समजू शकते पण मोदीला पंतप्रधान करायचे मनुष्यात काय फरक पडणार आहे काय म्हणजे आम्हाला असं काय फायदा होणार आहे हे म्हणजे लगेच लोकांच असू दे असंच सगळा प्रकार आहे कशासाठी आपण करायचं का करतोय आपण हे सगळं कधी तुम्ही याचा विचार केलाय का मला एक एक गोष्ट आठवते मी सकाळी कोणाशी तरी शेअर केली बहुते एक माणूस व्रत वैकल्य करत होता देव त्याला प्रसन्न झाला आणि देवाने विचारले बोल तुला काय पाहिजे पण एक लक्षात घे हा तुला तुला काय मिळेल माहितीये का तुला जे काही आम्ही देऊ त्याच्या दुप्पट तुझ्या शेजाऱ्याला मिळेल बघा तुला जे काही मिळेल त्याच्या दुप्पट तुझ्या शेजाऱ्याला मिळेल असं म्हटल्याबरोबर माणूस अलर्ट झाला त्याला असं वाटलं समजा आपण जर एक एकर मागितली तर शेजाऱ्याला दोन एकर मिळेल फुकटच आपण आपण एक तुळा सोनं मागितलं शेजाऱ्याला दोन तुळे मिळतील आपण एक बिल्डिंग मागितली शेजाऱ्याला दोन बिल्डिंग मिळतील आणि त्याचा का फायदा करून द्यायचा माणसाची वृत्ती काय असते बघा म्हणजे भूक लागल्यावर खाने प्रकृती आहे भूक लागल्यावर खाने प्रकृती संस्कृती पण आपलं ही विकृती आहे समजा समजा एखादे असं वाटलं एकनाथ शिंदेना किंवा नरेश हे आजाऊद यांची नावं घ्यावीशी वाटत नाही यांना असं वाटलं की वा नाही ना ना बाबा आम्हाला जायचंय तिकडे प्रकृती आहे बाबा त्यांना काहीतरी वाटतंय नाही नाही मला तुम्ही द्या किंवा आमच्यातलं काही संस्कृती आहे आपण शिवसेनेचा

देवा मला काही नका देऊ माझा एक डोळा निकामी करून टाका माझा एक डोळा निकामी करा माझा एक डोळा निकामी केला की शेजारच्या दोन डोळे निकामी होतील ना त्याला काय म्हणतात माहितीये का गा? आमच्या गावाकडच्या भाषेत याला हिरसाल म्हणे आमच्या गावाकडच्या भाषेत याला काय म्हणतात नवरा मेला तरी चलते पण सोबत रडकी झाली पाहिजे सध्या ही सगळी जी ज्ञान तिकडे गेलेली आहे ना त्यांचं काय चाललंय माहितीये का काय महाराष्ट्राचं नुकसान व्हायचं ते होऊ दे काय नुकसान व्हायचं ते होऊ दे पण आम्ही तर तुझं किती नुकसान होतय ते बघ की तुम्हाला कुठे पायपूसन करून ठेवलंय ते बघा की माय मावल्यानो हे नीट समजून घ्या आम्ही का लढतोय आम्ही का भांडतोय मी वारंवार असं सांगते की एका खासदारकीचा एक नंबर वाढवायचा यासाठी हे इलेक्शन महत्वाचं नाही एक राजन विचारेजी यांना निवडून आणायचं एवढ्या हे इलेक्शन मर्यादित नाही हे इलेक्शन इथल्या जनमानसावर परिणाम करणार आहे म्हणून जास्त महत्वाचं आहे ते कस उदाहरणार्थ उदाहरणार्थ आपल्याकडे वेगवेगळे शैक्षणिक ट्रेड आहेत समजून घ्या की एक बी फार्मसीचा ट्रेड आहे बी फार्मसी केलेला एका कॉलेज साधारणतः एका जिल्ह्यामध्ये पंधरा कॉलेज आहेत एका कॉलेजमधनं एका वर्षाला दोनशे विद्यार्थी बाहेर पडतात एका जिल्ह्यातनं साधारणतः पंधरा जर दोनशे म्हटलं तर तीन हजार विद्यार्थी वर्षाला बाहेर पडतात म्हणजेच राज्यभरातनं एक ते सव्वा लाख विद्यार्थी बाहेर पडतात आता नीट समजून घ्या बी फार्मसी झालेला जो पोरगा आहे त्याला काम कुठे मिळतय त्याला काम मिळतं औषध गोळ्या बनवणाऱ्या कंपनीत किंवा स्वतःच मेडिकल स्टोर सव्वा लाख पोरांपैकी फार फार तर तीस ते पस्तीस हजार मुलं मेडिकल शॉप टाकू शकतात सगळीच पोरं मेडिकल स्टोर करू शकत नाही पोरा बाकीच्या पोरांनी काय करायचं तर बाकीच्या पोरांना कदाचित त्यांना औषध गोळ्या बनवणाऱ्या कंपन्यांमध्ये काम शोधावं लागेल पण परिस्थिती अशी आहे की महाराष्ट्रात औषध गोळ्या बनवणारी कंपनीच नाहीये घ्या सत्ता असताना सन्माननीय नेते आदित्यजी यांनी मल्टी ड्रग्ज प्रोजेक्ट आणला कशासाठी आणला की इथे जर औषध गोळ्या कंपन्या झाल्या तर बी फार्मसीत बाहेर पडणारे जे आमची दर वर्षाला लाखो पोर आहे ती पोर अकॉमडेट होतील त्या पोरांना नोकऱ्या मिळतील पण झालं काय जे सगळे विचारे मुनीम झाले होते गुजरात्यांचे जे सगळे जे सगळे गुजूब आहेत त्या मुनिमांनी काय केलं की मुला आता काय होईल जी आमची पोर जे फी फार्मसी झाली पोर आहेत ती नोकरी शोधण्यासाठी अहमदाबाद ला जातील लॉन्ड्री तिथली घेतील मेस तिथले घेतील रूम तिथला भाड्याने घेतील गेला बाजार लग्न पण पन पन्नास टक्के तिथेच करून राहतील म्हणजे अर्थव्यवस्था जी आहे ती तिकडची गतिमान होते महाराष्ट्राचं काय गुजरात पाकिस्तान मध्ये नाहीये गुजराती सुद्धा आमचे बहीण भाऊ आहेत पण हे नीट समजून घ्या की गुजरातचं व्यवस्था गुजरातचे मुख्यमंत्री आहेत आमच्या मुख्यमंत्र्यांकडून अपेक्षा अशी की त्यांनी आमच्या इथे काम केलं पाहिजे मग आमच्या इथे काम करायचं म्हटल्यावर ते काय म्हणतात त्यांची ठरलेली टेप असते ठरलेली टेप एक तर हिंदू मुस्लिम करायचं किंवा दुसरी टेप काय मी का शेतकऱ्याचा पोरग आहे काय शेतकऱ्याच्या पोराने मुख्यमंत्री होऊ नये का हो ना चांगली गोष्ट म्हणवले जातील का ते तर मुख्यमंत्र्यांचं पोरग आहे ना अमुक ठाण्यातलं किंवा कल्याणमधलं मुख्यमंत्र्यांच्या पोराला तिकीट द्यायचं का का सर्वसामान्यांच्या लेकराने कल्याणमधून उभं राहू नाही का चुनसामान्याच्या लेकराला उमेदवारी द्या पण तुमचं पोरग बर हेच सांगतात बरं का मी माझ्या श्रीकातलं साधं हॉस्पिटल टाकून देऊ शकलो नाही दादा टाकून काय देताल तुम्ही विचार करण्यासारखे ना काय ही निवडणूक महत्वाची आहे महाराष्ट्राची सत्ता हत्ता अस्मिता ठेवण्यासाठी आणि महाराष्ट्र धर्म वाढवण्यासाठी म्हणून ही निवडणूक गरजेची आहे कधीही आपला स्वाभिमान पायाशी दहन टाकला नव्हता जेव्हा हे असली नकलीचा वाद करतात तेव्हा अजून मायावर समजून घ्या जेव्हा कधी म्हणजे अटलजी होते अडवाणीजी होते गडकरी होते मुंडे साहेब होते आपली जेव्हा जेव्हा युती झाली त्या त्या वेळेला तिकडला लोक मातोश्रीवर है, है है पर आता जो ये हमारे साथ शिंदे साहब असली भैया और इनके पास के तो कोई नहीं आता है। शाह साहब भी नहीं आते हैं मोदी जी भी नहीं आते हैं इन कुछ मुजरे करने के लिए उधर बुलाते हैं ये कैसे असली हो गए सारे लातो प्रश्न एक एकनाथ भाऊ जाहीर करता येत नाही तुमच्या पोराची उमेदवारी जाहीर करायचा अधिकार तुम्हाला नाही बाकीच्या पोरांची उमेदवारी का जावं लोकांनी का जावं करे ज्यांना स्वतःची उमेदवारी जाहीर करायचा अधिकार नाही असो आम्हाला त्याच्यावर पण जायचं नाही आम्हाला मुद्दा वेगळा सांगायचा आहे मुद्दा काय आहे मुद्दा हा आहे की इथे जे प्रश्न महत्वाचे आहेत त्या प्रश्नावर न बोलता ही सगळी माणसं सांगतात की आम्हाला मोदींना पंतप्रधान करायचे आहे कशासाठी कशासाठी मोदींना पंतप्रधान करायचे आहे तर ते म्हणतात मोदी विश्वगुरु आहेत माय मावल्या हो नीट समजून घ्या विश्वगुरु नुसता जी ट्वेंटीचा कोणीतरी प्रमुख होऊन चालत नाही या जगामध्ये जी ट्वेंटी पेक्षा सुद्धा मोठमोठ्या संघटना झाल्या सेटो झाली सेंटो झाली नाटो झाली सार्क झाली हु झाली युनो झाली कितीतरी मोठमोठ्या संघटना होत्या ज्या संघटनांची प्रमुख पद या देशातल्या एका मातबर पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधीजींनी आणि त्या वंशावली नाही तर एकोणीशे एकाहत्तर साली एक अख्खा बांगलादेश नावाचा देश, नावा देश निर्माण केला होता पण अडचण काय माहितीये का त्यांनी जाहिराती केल्या नाही शिंदे साहेबांकडे जाहिरातीला चिकार पैसा जाहिरात खूप करत आहे आपली अडचण किती आहे माया हो तुम्ही मोबाईलवर मालिका बघताय बघताय की नाही तुम्ही नेटफ्लिक्स बघताय तुम्ही अमेझॉन बघताय आणि तुम्ही स्क्रोल करताय तुम्ही जेव्हा स्क्रोल करता स्क्रोल वर जाहिरात तुम्हाला एखादं चांगलं पुस्तक आहे त्याची सजेस्ट केली जाते का

लक्षात येते जाहिरात वाईटाची होते जाहिरात चांगल्या गोष्टीची होत नाही जाहिरात वाईटाची होते हे नीट समजून घ्या की काँग्रेसने कधी जाहिरात केली नाही तुमच्या माझ्या दंडावर एक धामक्यासारखा ठिपकाय बघा तुमच्या माझ्या दंडावर एक छोटी खून असल्यासारखं खोरीवर हो काय ते अरे बीसीजी होतं गोवर होत ट्रिपल होत पोलिओ होता धनुर्वात होता नारू होता देवी होते किती लशी दिल्या काँग्रेसने चौदा चौदा लक्ष दिल्या चौदा चौदा पण चौदा लशी देऊन काँग्रेसने काही जाहिरात केली नाही ह्यांनी किती, लशी दिल्या? माई किती लशी। लस दिल्या माय बापाच्या इमानदारीनं मी तर पैसे खर्चून घेतले ती एक लस दिली आणि फोटो काढायला सांगितला लगेच सर्टिफिकेट सर्टिफिकेट फोटो मोदींचा कुठं वापरलं माहिती सर्टिफिकेट आपण सर्टिफिकेट गॅस कनेक्शन घेताना मागतात सर्टिफिकेट पोराला नोकरीला देताना मागतात सर्टिफिकेट विजा पासपोर्टला लागते सर्टिफिकेट घर घेताना लागते ते सर्टिफिकेट अरे जर कुठेच ते सर्टिफिकेट लागत नव्हतं तर मग एकशे चाळीस गुणिले शंभर रुपयाचे चाळीस कोटी गुणिले शंभर एवढे पैसे सरकारने आमचे का घेतले माल तो माल उपर से मोदी का ताल पैसे तर पैसे घेतले वर घाड्या केली आणि आपल्याला लक्षात नाही आलं जाहिरातीत कमी पडलो का नाही आपण सांगुलपणा जास्त दाखवला आपण हे सांगत बसलो नाही जेव्हा ते जाहिराती करत होते अख्ख्या जागतिक आरोग्य संघटनांनी सांगितलं की कोरोनाच्या काळात सगळ्यात जास्त आणि सगळ्यात चांगलं काम जर कोणी केलं असेल तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या काळामध्ये उत्तर प्रदेशमध्ये

माया हो नांदेडला ज्या मृत्यू झाले ना तीस मृत्यू त्या तीस मधले फक्त दोन मृत्यू मॅटर्निटीचे होते बाकी काही सर्पदंशाचे आहेत काही ट्रॉमा केअर सेंटर मधले आहेत तिथे औषध गोळ्या वेळेत पुरल्या नव्हत्या म्हणून ते मृत्यू झाले होते हे नीट समजून घ्या ही निवडणूक का महत्वाची आहे कारण महिला सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं महत्वाची आहे काय महिलांची अवस्था आहे बरं मणिपूरमध्ये काल मला कोणीतरी एका वृत्तवाहिनीवर अच्छा दोन दिवसांनी कळलं तुम्हाला अच्छा दोन दिवसांनी कळलं तुम्हाला हो मणिपूरची बातमी दोन गेले नाही त्यावर का प्रश्न विचारत नाही प्रश्न की मणिपूर मधल्या ज्या दोन मायाबावल्या नागावल्या गेल्या त्यावर का तुम्ही बोलत नाही काय पद्धतीने हा सुन्नाव कठवा यावर चकार शुद्ध काढला जात नाही मिल्किस बानूच्या बलात्कारांबद्दल काहीच बोललं जात नाही बलात्कारी कुलदीप सिंगाच्या समर्थनात मोर्चा माझ्याबद्दल बोलत होता मी त्याच्यावर उत्तर देत नाही कारण आम्हाला माया हो महिला सुरक्षेच काय आमच्या महिलांच्या सुरक्षेच काय की तुम्ही महिलांना कशी काय सुरक्षा देऊ शकाल ते आपल्याला हिंदुत्वाचे पाठ सांगतात आपल्याला आहे हिंदुत्वाचे पाठ जेव्हा संस्कार आणि अभिंग गाणी अत्यंत सुगम शास्त्रीय संगीत ऐकायची प्रथा आहे पण एखादी शिंदे गटातली बाई पैसे किती जास्त झाले तो सकाळी सकाळीच पाठ पाठ कुणी दिवाळीत गाणं वाजवून गौतम पाटीलच पाटलाचा बैल काय करा <laughs> ना आणि शिंदे साहेबांनी महाराष्ट्रात केला राडा काय करा नाही काय धंदा आहे आणि त्यांनी आम्हाला पाठ सांगायचे संस्काराचे त्यांनी आम्हाला धर्म शिकवायचा त्यांनी संस्काराच्या गप्पा करताय मग ते म्हणतात तुम्ही आधी कुठे अरे मी कुठे होते आणि मी काय होते यापेक्षा हे जास्त आहे मी ईडीच्या भीतीने आलेली नाही मी सत्तेच्या लालसेने आले नाही जर महाराष्ट्राचा बाप भाऊ म्हणून आमचे कुटुंब प्रमुख इथे लढत असतील तर महाराष्ट्राची लेख बहीण म्हणून ताकदीनं त्यांच्या सोबत उभं राहिलं पाहिजे असं आम्हाला वाटतंय हे माझ्यासाठी जास्त महत्वाचं आहे माया हो एक नीट लक्षात घ्या अजून एक गोष्ट मघाशी का का। का। मला काही पत्रकार विचारत होते वहिनी बोलणार आहेत का वहिनी बोलणार आहेत का म्हटल नाही बाबा मला नाही वाटत वहिनी बोलतील म्हणून पण तरीही बघा बाबा काही बोलणार असतील तर सगळे माध्यम कॅमेरा लावून इकडे वहिनी म्हटलं बहिणी आय जस्ट ऑल कॅमेरा आपण बोलणार आहात का वहिनी म्हटलं नाही मला कशाला बोलायचंय मी आलीये फक्त आणि फक्त श्री आणि सौ राजन यांच्यासाठी आलीये की तिथे सगळं व्यवस्थित आहे ना ले ले। ना आणि सगळेजण छान काम फार आग्रह होता बिचारे म्हणून मी इथे आलेली आहे मी बोलणार नाही आम्ही बोलणार नाही हा आमचा संस्कार आहे हे नीट समजून घ्या हा आमचा संस्कार आहे हा आमचा घरंदाजपणा आहे हा आमचा खांदा निबाणा आहे ते म्हणतात ना कि जो खानदानी रईस होते है, वो तुम्हारा लहजा कह रहा तुम्हाला कि तुम्हारी नहीं, नहीं है नाही हे का सांगावं लागतं हे माध्यमांच्या समोरही आम्ही सांगितलं पाहिजे आणि माध्यमांनाही सांगितलं पाहिजे की जेवणे म्हणून भाजपच्या बायका असतील अक्रस्ताळ्या किंवा सेनेतल्या बायका असतील अक्रस्ताळ्या या सगळ्या बायकांनी शिवसेनेच्या प्रत्येक महिला नेत्यांवर तोडसुख घेतलं त्यांच्या पुरुष नेत्यांनीही तोंड सुख घेतलं रोज एखादा सेनेचा एखादा विंदे गटाचा एखा आमदार खासदार आमच्यावर बोलत असतो कधी कधी माझ्यावर बोलतो कधी विद्या बोलतो कधी सुप्रिया ताईंवर बोलतो रोज आमच्यावर

याच्यात अजून एक गोष्ट ऍड केली पाहिजे की काही असो जाण घेऊन का बर या सगळ्यांमध्ये आता अमृता वहिनी जरा गपगार बसल्यात आता बस कारण त्यांना आपण लय तिकडं जाऊन सांगितलं नागपूर मध्ये मध्येन भावजाचे भांडण म्हणजे तुपाची उकळी असती वहिनी मागण्या म्हणायचं नाही की लयच बोललावर का सुषमावं तुम्ही म्हणून आता म्हणजे सुषमावंच गपच बसतील पण तुम्ही जरा मर्यादित राहावा म्हणून माया हो का ही निवडणूक महत्वाची आहे डाळीचे भाव आम्हाला भेडसावतात भाज्यांचे भाव आम्हाला भेडसावतात गॅस सिलेंडरचे पैसे आम्ही घरात बसून देतो आणि अजून एक ते जे म्हणतात ना की मुस्लिम मुस्लिम परेशान परेशान होत नाही असं काही आहे का की मुसलमानाला साडे बाराशे रुपये गॅसचे द्यावे लागतात आणि आपल्याला तीनशे गॅस मिळतोय का आपल्यालाही साडे बाराशेच द्यावे लागतात मुस्लिमाला दोनशे रुपये किलो डाळ आणि आपल्याला काही तीस रुपये किलो आहे का हे दोनशेच रुपये किलो तूर डाळ आहे ते सगळे प्रश्न जे प्रश्न इतर कुठले आहे मुस्लिम असेल बौद्ध असेल ख्रिश्चन असेल जैन असेल त्या प्रत्येकाला भेडसावतात तेच प्रश्न आपल्यालाही भेडसावतात मग आता काय करावं तर आता एक गोष्ट करायला लागेल की या इलेक्शन मध्ये जर तुम्हाला प्रत्येकाला केला वाटते मी जेवढा अभ्यास करते मला प्रत्येक मतदारसंघाचा जो मुखोद्गत अभ्यास करते कल्याण आणि ठाण्याचा क्राईम रेट सगळ्यात जास्त झालाय कल्याण आणि ठाण्यामध्ये जाणीवपूर्वक खोट्या केसेस टाकल्या जातात आपल्या आपल्या ओळखीचे पीआय पी, पी एस आय बसवायचे वर दडपण आणायचं आणि जो जो आपल्यासाठी काम करतो त्याच्यावरती खोट्या केसेस टाकायच्या या सगळ्यांमधून आपल्या लेकरांची आपल्या लेकरांना सरकारी नोकऱ्या तर नाहीच नाही आता मोदीच्या गॅरंटीवर ताई फार बोलल्या त्यावर अजिबात बोलणार नाही क्योंकि मोदी की गॅरंटी क्या है जितना बडा भ्रष्टाचार ही मोदी की गॅरंटी है कि ते सगळ्या तलाठी भरती झाली माया हो तलाठी अर्ज भरले किती मार्काचा पेपर होता इकडे आमच्या नाणार प्रकल्पासाठी किती पेपर होता ताई दोनशे मार्काचा किती मार्क पडले माय दोनशे चौदा दोनशे बारा हे मोदी की गॅरंटी आहे चारने की मुलगीवर बाराने काम हे मोदी की गॅरंटी आहे सगळ्यात नजर सुटायचं असेल महागाई बेरोजगारी महिला सुरक्षा हे तीन प्रश्न या निवडणुकीत आम्हाला दिसत त्या कुठे गायब आहेत की त्या ज्या भाजपच्या अक्रस्ताल्या बाई होत्या त्या कुणाला तरी चपले मारायची भाषा करत होत्या त्या आता मिठ्या मारत त्यांना लाकडाच्या पाटावर चर्मनच्या ताटामध्ये हा ब्रेडचा घास तुला भरवी असं म्हणत ते तिकडेच आहेत ते काहीच बोलायला तयार नाहीये ही सगळी माणसं जर बघितली तर आता महागाई बेरोजगारी आणि महिला सुरक्षा यावरचा एक कंस्ट्रक्टिव्ह प्लान आम्हाला कोण देऊ शकतो तर निश्चितपणे एक आश्वासक नेतृत्व म्हणून आदित्य उद्धव साहेब <laughs> आता हे परत एकदा सांगितलं पाहिजे आणि माध्यमांच्या समोर सांगितले पाहिजे की खुनीही शकणार की तुम्हाला सगळं ऐक मिळावे कारण राखेत न उभा राहतोय पुन्हा एकदा फिनिक्स सारखी पक्ष भरारी घेतोय आणि हा पक्ष उभा करताना ज्या पद्धतीने मेहनत घेतली जाते ज्या पद्धतीने ते आपला वेळ देत आहेत हे जास्त महत्वाचं आहे महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुणांच्या साठीचा आश्वासक चेहरा म्हणून जर ते पुढे येत असतील आणि त्यांच्यासोबत जर आदरणीय पवार साहेबांचे आदरणीय उद्धव साहेबांचे आशीर्वाद असतील तर निश्चितपणे ते हे लढाई फार यशस्वीपणे पार पाडतील आपण सगळ्यांनी आपला लेख आपला भाऊ म्हणून आता सोबत राहण्याची गरज आहे महिला शक्तीवर अजून माझ्याकडे फार वेळ कमी असल्यामुळे मी घाई घाईत सगळे मुद्दे घेण्याचा प्रयत्न करते पण आपल्या सगळ्यांची ताकद त्यांच्या पाठीशी उभी राहणार आहे आणि हो इथे इथे अजून उमेदवारच ठरत नाहीये त्यांचा मस्कींनी म्हणायचं प्रताप सरनाईक माझ्यासमोर कुणीच नाही प्रताप सरनाईकांनी म्हणायचं नाही नाही त्यानं कोट शिवला असला तरी उमेदवारी मलाच मिळणार आहे अजून ज्यांची उमेदवारी सुद्धा तय झालेली नाही उमेदवारी सोडा जागा त्यांना मिळणार ना नाही हेही त्यांना माहित नाही त्या जागेसाठी त्यांना दिल्लीचे वाट बघावे लागते त्या लोकांकडून आपण अजिबात डिमॉरलाइज व्हायचं कारण नाही मी जे म्हटलं की हे फक्त जाहिरात आहे जाहिरात कशी दाखवली जाते पण नीट समजून घ्या पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी ताकदीनं लढत आहे तमिळनाडूमध्ये हे शून्य आहे केरळमध्ये यांना कुणी एंट्री देत नाही आंध्र कर्नाटकची परिस्थिती आपल्याला माहिती आहे तिकडे दिल्लीमध्ये केजरीवाल भीती वाटते म्हणून त्यांना आत टाकलेलं आहे तेजस्वी यादव ठोकून म्हणजे एकूण सगळं वातावरण बघितलं तर भाजपा फुगा जाहिरातीचा दाखवला जातोय तो फक्त आणि फक्त जंगली रमीपवना महाराज सारखा खेळ आहे याच्या पलीकडे काही नाही आपण ताकदीनं एक गोष्ट नक्की करूया माया हो की निवडणुकीच्या दिवशी मतदानाच्या दिवशी एक नंबर झोकात साडी घालायची एक नंबर एक नंबर झोकात साडी घालायची दणक्यात आयटीन बाहेर पडायचं आणि की चोट पण सांगायचं आहे मंदिराची तुतारी वाजवायला लोक आतुर आहेत मशाल आणि या विरुद्धातली पेटूया आणि आपल्या सगळ्यांनी जे काही हा आणि कुणाच्या भावना दुखावणार नव्हते हे पुन्हा वेगळं सांगायला नको तरी पण काही वाईट वंगाळ वाटला असेल तर तुम्हाला माहिती आहे माफी मागणे काय आपल्या स्वभावात बसत नाही आपण हास्यच हम है नहीं, नहीं, जै, जै तो ऐसे है भाई या सुधरे गेले ऐसे जय हम थांबते रजा घेते जय हिंद जय महाराष्ट्र थँक्यू